नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाच्या सुधारित पेन्शन निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीत मुदतवाढ देण्याबाबतचे हे शासन परिपत्रक 28 मार्च 2025 रोजी निर्गमित झालेलं आहे. काय आहे सविस्तर जाणून घेऊया आणि किती मुदतवाढ मिळालेली आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कारण एकदा चुकीचा विकल्प जर भरला गेला तर आपल्याला परत ती बदलण्याचा मौका मिळणार नाही. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शासन निर्णय या संबंधाने असं म्हणते की राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी 31 मार्च 2025पर्यंत विकल्प देण्याच्या सूचना संदर्भातील शासन निर्णयान्वये देण्यात आलेल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजे 31 मार्च 2026पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्यात महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्यानुसार ते वाचावे. अर्थातच आता जी जी मुदत आहे विकल्प देण्याची 31 मार्च 2026 म्हणजे पुढल्या वर्षीपर्यंत आहे. त्यामुळे कोणीही घाई गडबडीने विकल्प भरून देऊ नये. तर चला, एकमेकांना शेअर करालच माझा विश्वास आहे. पण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशा प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी चॅनल आपली सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. परत भेटूया सुंदर व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.